मंडळी, तारीख होती नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. आरजी कार हॉस्पिटलमध्ये नेहमीसारखं वातावरण होतं. हॉस्पिटलची साफसफाई सुरू होती. ड्युटी संपलेले डॉक्टर्स, कर्मचारी आपापल्या घरी परतत होते. नवीन ड्युटीसाठी आलेले कर्मचारी दवाखान्यात दाखल व्हायला सुरुवात होत होती. आणि अशातच लक्षात आलं की रात्री आपल्यासोबत जेवण करून सेमिनार हॉलमध्ये झोपलेली एक पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेत असलेली शिकाऊ डॉक्टर मुलगी अजून बाहेरच आलेली नाहीये. तिला बोलावण्यासाठी कर्मचारी सेमिनार हॉलमध्ये आले आणि समोर त्यांनी जे काही बघितलं ते पाहून त्यांचा थरकाप उडाला. सेमिनार हॉलमध्ये बत्तीस वर्षीय शिकाऊ डॉक्टर बेशुद्ध अवस्थेत पडली होती. तिच्या नाकातून, तिच्या तोंडातून रक्तस्राव होत होता. तिला त्वरित उपचार करण्यासाठी हलवण्यात आलं, पण तोपर्यंत तिचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं होतं. सुरुवातीला तिचा खून झाला असावा अशी शंका उत्पन्न झाली, पण नंतर आलेल्या वैद्यकीय चाचण्यांमधून तिच्यावरती बलात्कार सुद्धा झाला आहे हे समोर आलं. आणि आता देशभरातून तिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी आणि या घटनेची सीबीआय तपासणी व्हावी या मागणीसाठी देशभरातून आंदोलनं होत आहेत. तर काय आहे संपूर्ण घटना हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय डॉट कॉम अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, संबंधित महिला कोलकात्यामधील आरजी मेडिकल कॉलेजमध्ये चेस्ट रोग विभागात ट्रेनी डॉक्टर म्हणून काम करत होती. नऊ ऑगस्टला ही घटना समोर आली. पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन लगेचच तपास सुरू केला. या महिला डॉक्टरच्या शवविच्छेदनाच्या अहवालात तिचा मृत्यू पहाटे तीन ते सहा वाजण्याच्या सुमारास झाला असावा असं समोर आलं. आणि तिचा फक्त खूनच नाही तर तिच्यावरती अत्याचार झाल्याची माहिती सुद्धा यातून समोर आली. ही माहिती समोर येताच या घटनेचा तपास करण्यासाठी लगेचच एक एस I T सुद्धा स्थापन करण्यात आली. तपासात त्या आवारात असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज तपासण्यात आलं. शिवाय आपत्कालीन इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील असणाऱ्या या सेमिनार रूममध्ये एक तुटलेला इयरफोन सापडला, जो या डॉक्टर महिलेच्या मृतदेहाच्या जवळच पडला होता. पोलिसांनी या इयरफोनवरून तपास सुरू केला. सोबतच त्यांनी रात्रभर सीसीटीव्हीचं फुटेज तपासलं, ज्यामध्ये sanjay roy नावाची व्यक्ती पहाटे चार वाजता आपल्या गळ्याभोवती ब्लूटूथ डिव्हाइससह आपत्कालीन इमारतीत शिरताना दिसत होती. मात्र त्यानंतर चाळीस मिनिटांनी संजय इमारतीच्या बाहेर पडला, तेव्हा मात्र त्याच्या गळ्याभोवती इयरफोन नव्हते. पोलिसांना संशय आला आणि त्यांनी संजय रॉयला ताब्यात घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या. यानंतर संजयसह काही अन्य संशयितांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेले इयरफोन सर्व संशयितांच्या फोन्सची कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला, मात्र इयरफोन संजयच्या फोनशी लगेचच जोडला गेला आणि संशय पक्का झाल्यामुळं त्यांनी लगेचच संजय रॉयला ताब्यात घेतलं. कठोर चौकशी केल्यानंतर पोलिसांनी संजय रॉयने गुन्हा कबूल केल्याची माहिती दिली. दरम्यान आरोपीबद्दल पोलीस कमिशनर विनीत गोयल यांनी काही धक्कादायक खुलासे केलेत. पोलिसांनी सांगितलं की आठ ऑगस्टच्या रात्री गुन्हा केल्यानंतर आरोपी त्याच्या घरी जाऊन आरामात झोपला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्यानं पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचे कपडे धुतले. मात्र चौकशीमध्ये पोलिसांना त्याच्या बुटावर रक्ताचे डाग आढळून आले. या आरोपीच्या मोबाईलमध्ये पोलिसांना अनेक अश्लील व्हिडिओज असल्याचं लक्षात आलं. गुन्हा करण्यावेळी आरोपी दारूच्या नशेत होता अशी सुद्धा माहिती यावेळी पोलिसांनी माध्यमांना दिली.
गुन्हा घडला त्या दिवशी रात्री अकराच्या सुमारास आरोपी दवाखान्यामागे दारू पीत बसला होता. सोबतच इथं त्यानं मोबाईलमधील अश्लील व्हिडिओज पाहिले असावेत. त्याला असे व्हिडिओज पाहण्याची सवय होती असं सुद्धा पोलिसांनी यावेळी स्पष्ट केलं. शिवाय काही माध्यमांनुसार आरोपीने एकूण चार लग्न केली होती. संजयच्या गैरवर्तनामुळे तीन बायका त्याला अगोदर सोडून गेल्या होत्या आणि चौथी पत्नी गेल्या वर्षी कर्करोगामुळे मरण पावली. शिवाय आरोपीच्या माजी सासूनं सुद्धा आरोपीबाबत काही धक्कादायक माहिती माध्यमांसमोर व्यक्त केली. त्यांच्या मते आरोपी मूळचाच रागीट स्वभावाचा होता. त्यानं आधी झालेल्या लग्नांची माहिती सुद्धा आपल्या मुलीपासून लपवली होती असं त्यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं. आरोपी दोन हजार एकोणीस पासून kolkata पोलिसांच्या आपत्ती व्यवस्थापन गटात स्वयंसेवक म्हणून सामील होता अशी धक्कादायक माहिती समोर येते. नंतर तो पोलीस कल्याण कक्षात गेला. त्यानंतर आरजीकार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील पोलीस चौकीत त्याची नियुक्ती झाली आणि त्याला सर्व विभागांमध्ये प्रवेश करता येऊ शकत होता. सरकारी दवाखान्यात जर बेड मिळाला नाही तर जवळच्याच नर्सिंग होममध्ये बेड शोधण्यासाठी तो रुग्णांच्या नातेवाईकांकडून शुल्क सुद्धा घेत असायचा. म्हणजे या घटनेनंतर सर्व स्तरातून या घटनेचा निषेध नोंदवला जात आहे. सुरुवातीला इंडियन मेडिकल असोसिएशनने अर्थात I am एने तपास पूर्ण करण्यासाठी शनिवारी अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेटम पोलिसांना दिला होता. या घटनेमुळे रुग्णालयामधील कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. तसेच या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी देखील केली आहे. या मागणीसाठी अनेक डॉक्टरांनी कामबंद आंदोलनही केले. शनिवारी इतर वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले होते. या प्रकरणी आरजी कार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे प्राचार्य असणाऱ्या डॉक्टर संदीप घोष यांनी आपल्या प्राचार्य पदाचा राजीनामा दिलाय. ते म्हणाले की सोशल मीडियावर माझी बदनामी होत आहे. या प्रकरणात ज्या मुलीचा मृत्यू झाला ती मला माझ्या मुलीसारखी होती, त्यामुळं पालक असल्याच्या नात्यानं मी हा राजीनामा देत आहे. असे प्रकार भविष्यात कधीच घडू नयेत असं मला वाटतं. तिला वाचवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला, पण आमच्या प्रयत्नांना अपयश आलं. या प्रकरणामुळं सर्वच राजकीय पक्षांनी या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी यासाठी निदर्शनं सुरू केलेत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री असणाऱ्या ममता बॅनर्जी यांनी कोलकात्यातील आरजी कार वैद्यकीय महाविद्यालयाच्या महिला डॉक्टरच्या हत्येचं प्रकरण दुर्दैवी तसंच धक्कादायक आहे. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल. हे प्रकरण आम्ही फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवण्याचा प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया दिली. म्हणजे या प्रकरणानंतर मृत झालेल्या या महिला डॉक्टरच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ती इतर दिवसांप्रमाणे काल रात्री सुद्धा तिच्या आईशी बोलली. तिनं कधीही तिच्या कामाच्या ठिकाणी कोणत्याही समस्यांची तक्रार केली नव्हती. काल रात्री ती काही तणावाखाली असती तर तिनं तिच्या आईला तसं सांगितलं असतं. त्याऐवजी तिनं आईला रात्रीचे जेवण करून झोपायला सांगितलं. ती आज दुपारी घरी परतणार होती आणि आज नशिबानं आम्ही तिच्या निर्जीव देहासमोर बसलोय. आम्हाला आणि आमच्या मुलीला न्याय हवाय, सत्य बाहेर यावं अशी आमची इच्छा आहे, अशी भावूक अपेक्षा तिच्या वडिलांनी यावेळी व्यक्त केली.
मंडळी, या घटनेमुळे संपूर्ण देश हादरलाय आणि असं कृत्य करणाऱ्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी सर्व स्तरातून व्यक्त होते. दरम्यान या गुन्ह्यात एकापेक्षा जास्त आरोपी असल्याची शंका आल्यानं निदर्शनकर्त्यांनी या घटनेची सीबीआय चौकशी करण्याची मागणी सुद्धा लावून धरली. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी Federation of Resident Doctors Association अर्थात फोर्डा यांनी एक घोषणा केली. सोमवारी बारा ऑगस्ट रोजी देशभरातील सर्व रुग्णालयांमध्ये निवडक सेवा बंद केल्या जातील. शिवाय हॉस्पिटलमधील काही कर्मचाऱ्यांनी सुद्धा या हॉस्पिटल प्रशासनावर देखील आरोप केलेत. आता या घटनेच्या पुढच्या तपासात कोणत्या गोष्टी समोर येतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? वाढलेल्या अशा गुन्ह्यांवरती नियंत्रण आणण्यासाठी प्रशासनानं कोणत्या उपाययोजना राबवाव्यात यासाठी आपली जी मतं असतील ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.